प्रकरण सुरू आहे, त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. कुठंतरी कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला नाही असं वाटतं.
मला असं स्वतःला वाटतं की जी अनाऊन्समेंट आमच्या गृहमंत्री फडणवीस साहेबांनी केलेली आहे की आपण जी लायसन्सेस देतो ते पुन्हा एकदा चेक करण्याची आवश्यकता आहे. आणि लायसन्सेस देत असताना आपण ज्याला धोका आहे त्याला लायसन्स देतोच, परंतु त्यांचं काहीतरी ट्रेनिंगसुद्धा घेतलं पाहिजे की तुम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये तुमच्या वेपनचा वापर केला पाहिजे. नाहीतर थोडंसं राग आला आणि वेपनचं हे केलं तर मूळचा त्याचा उद्देशच संपून जातो. ते सेल्फ प्रोटेक्शनसाठी आहे, ते कोणाला ना तर धमकवण्यासाठी आहे आणि धमकवण्यासाठी सुद्धा बाहेर काढता येणार नाही. असंच पाहिजे. तुमच्यावर कोणी हल्ला केला तर सेल्फ प्रोटेक्शनचं हे आहे, कोणी हल्लाच केला नाही, वादावादी झाली तरी पिस्तूल रोखायचं आणि त्याच्यातून हे प्रकार दुर्दैवी अत्यंत घडतात आणि कुटुंब दुःखाच्या खाईमध्ये लोटली जातात.
शेवटचाच प्रश्न आता सुरू आहे, कोल्हापुरात नेमकं काय पाहायला मिळणार आहे? कारण या ठिकाणी भाजप एका जागेसाठी अजूनही आग्रही पाहायला मिळतं.
आमचे बघा, आपल्याला एकतर माहिती आहे मंडलिक आमचे आहेत, त्यांना मंडलिक साहेबांचा वारसा आहे, जे स्वतः खासदार होते, आणि माने साहेबांना सुद्धा त्यांच्या आजोबांचा आणि आईंचा वारसा आहे. म्हणजे ह्या सगळ्या कुटुंबांना लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि जनतेच्या मनातले ते खासदार आहेत. त्याच्यामुळे शेवटी कोल्हापूरच्या जनतेने स्वीकारलं, त्यांना खासदार केलं. आता त्यांना आशीर्वाद दिले तर एखादं पदसुद्धा कोल्हापूरकडे चालत येऊ शकतं, कारण युतीची सत्ता येणार आहे, NDAची सत्ता येणार आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये या तरुण मुलांना, तरुण आपले जे नेते आहेत यांना सुद्धा कुठेतरी संधी मिळेल अशाच आशेने कोल्हापूरकर त्याच्याकडे बघतात.
खरं तर
यांना पराभूत करायचा असा कधीही विचार कोल्हापूरच्या जनतेच्या मनाला शिवत सुद्धा नाही.
दोन्ही उमेदवार पुन्हा एकदा तेच असतील.
तगडे उमेदवार आहेत, तरुण आहेत, असले पाहिजे असं आम्हालाच वाटतं.
तेच असतं. खरं तर गेल्या
एक वक्तव्य असं केलेलं आहे की ज्या पद्धतीने रामदास स्वामी शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करायचं तशाच पद्धतीचं मार्गदर्शन आता गोविंदगिरी महाराज करतायत.
एक गोष्ट अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख हा अयोध्या जो सगळ्यात मोठा कार्यक्रम होता भारतातला, त्याच्यामध्ये सुद्धा मोदी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. हे एक Maharashtra साठी गौरवाची बाब आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व हे देशाच्या पातळीवर केवढं आहे याचं सुद्धा हे द्योतक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेला खूप लोकांच्या हिताचं काम चालू असतं त्याला मार्गदर्शन हे लागतंच आणि ते मार्गदर्शन रामदास स्वामींनी त्या काळामध्ये केलं आणि ते जर कोणी मोदी साहेबांसाठी करत असतील तर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काय असं मला स्वतःला वाटत नाही. शेवटी चांगल्या तऱ्हेची प्रगती ही देशाची चालू आहे. फक्त मंदिरच बांधलं का, तर मंदिर बांधणं हा जो अजेंडा होता तो बाळासाहेबांचा सुद्धा होता, 370 कलम बाळासाहेबांचं सुद्धा होतं. पण त्याच्याचबरोबर त्यांनी भारताची जी नेत्रदीपक अशी प्रगती केलेली आहे ती प्रत्येक क्षेत्रामध्ये केली आणि आपल्याला 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर भारताला आणलं जगामध्ये, आणि त्याची वाहवा सगळेच करतात. आणि त्यांची पॉप्युलरिटी फक्त आमच्या देशात आहे का, जगातमध्ये ज्यावेळेला सर्वे झाला त्याच्यामध्ये सुद्धा एक नंबरला मोदीच आहेत. म्हणजे त्यांनी जगमान्यता मिळवली आणि आपल्या राष्ट्रामध्ये सुद्धा मान्यता मिळवली. तुम्ही केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना संपवायला निघालाय आणि त्याच्यासाठी वेगवेगळी राजकारण आणि वेगवेगळ्या आघाड्या जुळवण्याचा प्रयत्न करताय. येणारा पिढी तुम्हाला माफ करणार नाही एवढं मला सांगायचं, कारण शेवटी प्रत्येकाला आपलं राष्ट्र महत्त्वाचं असतं आणि राष्ट्रप्रेम ज्यावेळेला असतं त्यावेळेला एकच नाव समोर येतं आणि ते मोदी साहेबांचं.
साहेब, शिक्षक.
काय सांगाल, आपलं अधिवेशन देखील कोल्हापुरात होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी कुस्ती स्पर्धा देखील आहेत, त्याची देखील पाहणी आता करताय. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
एक म्हणजे छत्रपती संभाजीराजेंचा आज वाढदिवससुद्धा आहे. त्यानिमित्ताने इथे येत असताना आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सचिनजी जोशी साहेब आणि सर्वच टीम आलेली आहे आमच्या इथे येणाऱ्या अधिवेशनाची तयारी करण्यासाठी. आदरणीय खासदार साहेब मंडलिक साहेब होते, त्यानंतर क्षीरसागर साहेब आहेत आणि चांगली अशी तयारी या अधिवेशनाची होईल याची मला खात्री आहे. इथं आल्या आल्या हे सुद्धा कळलं की कोल्हापूरच्या पूरनियंत्रणासाठी जो प्रस्ताव आम्ही पाठवलेला होता तो सुद्धा आता जवळजवळ मंजूर होण्याच्या स्टेजमध्ये आलेला आहे आणि वर्ल्ड बँकची टीम लवकरच कोल्हापूरला भेट देईल. आणि त्याच्यामुळे एक महालक्ष्मीची कृपा आहे की ज्या ज्या गोष्टी कोल्हापूरमध्ये होणं आवश्यक होतं ते होत आहेत. महालक्ष्मीचा आराखडा तयार झालेला आहे, त्यालासुद्धा लवकरच मान्यता मिळेल. आणि महालक्ष्मीचे डबे फार खराब होते, मी नेहमीच सांगायचो महालक्ष्मी एक्सप्रेसचे डबे बदलले पाहिजे, ते सुद्धा आता चांगले आपल्याला मिळालेले आहेत. आणि त्याच्यामुळे असं वाटतं की हळूहळू सगळ्या गोष्टी ज्याचा विचार केलेला होता साकार होत आहेत. कधीतरी येताना बरं वाटतं की कधी काही आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं आणि त्यावेळच्या संकल्पना आता हळूहळू पूर्ण होत आहेत. याचं मनापासून
खरं तर हा सभेच्या माध्यमातून कसं महत्वाचं असणार आहे, काय नेमकं असणार?
हे पक्षाचं अधिवेशन आहे. खरं तर आमच्या संकल्पना अशी होती की तिन्ही पक्षांचं एकत्र जाहीर सभा घ्यावी, पण त्याच वेळेला BJPचं संमेलन हे दिल्लीला आहे, राष्ट्रीय संमेलन, आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ही मोठी सभा आपल्याला निश्चितपणे घेता येईल. पण अधिवेशन संपल्यानंतर जाहीर सभा मुख्यमंत्री महोदयांची होईल आणि ते अतिशय भव्य होईल याची मला खात्री आहे.
जरांगे पाटील यांचं उपोषण खरं तर सुरू आहे, आजचा दुसरा दिवस आहे. खरं तर सरकार आता त्यांची मागणी जी आहे ती कधी मान्य करेल असं देखील विचारणार होते. एकंदरीत काय?
एक गोष्ट अशी आहे की जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याला मुदत असते. ती मुदत संपली की त्याच्यावरचे ऑब्जेक्शन सजेशनवर विचार होऊन फायनल नोटिफिकेशन निघतं. आज त्यांची मागणी फायनल नोटिफिकेशनची आहे. 100% ती मागणी मान्य होईल याची मला खात्री आहे. स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये, मुख्यमंत्री महोदय लक्ष घालत आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरी जी बाब आहे ते आपल्याला माहिती आहे की सर्वेक्षण हे अतिशय मोठं हे सर्वेक्षण हे भारतामध्ये झालेलं आहे आणि ते ज्यावेळेला समितीकडे जाईल, मागासवर्गीय समितीकडे, आणि त्यांचा अहवाल आल्यानंतर लगेच अधिवेशनसुद्धा लागेल आणि त्याची तयारी तर सरकारची सुरुवातीपासून आहे.
खरं तर नरेंद्र.